नमस्कार, मी सविता, Cooking time marathi मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर ही इडली पहा, अतिशय मऊ लुसलुशीत हलकी तयार झालेली आहे, सोबतच अतिशय स्पंजी सुद्धा. तर इडली बनवताना आज आपण पोह्याचा वापर अजिबात केलेला नाही, तरीसुद्धा इडली पहा अतिशय स्पंजी अशी तयार झालेली आहे. तर आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार दुधासारखी पांढरी शुभ्र रेशनच्या तांदळापासून इडली बनवणार आहोत. इडली बनवताना डाळ व तांदळाचं अचूक प्रमाण सांगितलं आहे, जेणेकरून तुमची तयार होणारी इडली कापसासारखी मऊ लुसलुशीत तयार होईल. आजची रेसिपी खूप सोपी आहे, आवडली तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व रेसिपीला एक लाईक नक्की करा. रेशनच्या तांदळाची इडली बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर आता सगळ्यात अगोदर आपल्याला 4 कप इतका रेशनचा तांदूळ घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला 1 कप इतकी उडदाची डाळ घ्यायची आहे. तर इथं 4 कपासाठी 1 कप उडदाची डाळ अगदी अचूक प्रमाण आहे, तुम्हाला सुद्धा हेच वापरायचं आहे. तर आता डाळ घेतल्यानंतर हा तांदूळ आपल्याला सगळ्यात अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर 3 ते 4 पाण्याने आपल्याला तांदूळ धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत तांदळातलं काळं पाणी जात नाही तोपर्यंत हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून यानंतर या तांदळामध्ये आपल्याला पुरेसं पाणी घालायचं आहे व तांदूळ साईडला ठेवून द्यायचा आहे. यानंतर डाळसुद्धा आपल्याला हलक्या हाताने 2 पाण्याने धुवून घ्यायची आहे. डाळीमध्ये सुद्धा आपल्याला पुरेसं पाणी घालून सोबतच पोहे खायचा 1 चमचा मेथीचे दाणे घालायचे आहेत. आता हे साईडला ठेवून देऊया. ज्या कपाने डाळ तांदूळ घेतलं त्याच कपाने आपल्याला अर्ध्या कपाला थोडासा कमी साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून यामध्ये आपल्याला दुप्पट पाणी घालायचं आहे व असाच साबुदाणा आपल्याला डाळ तांदळासोबत भिजवून घ्यायचा आहे. तर आता इथे पहा डाळ तांदूळ किती वेळ भिजवायचं, तर जवळपास मी 5 तासांसाठी हे डाळ तांदूळ भिजवून घेतलं. तर आता हे आपण वाटून घेणार आहोत. तर आता डाळ तांदूळ वाटत असताना आपल्याला सुरुवातीला उडदाच्या डाळीमधलं पाणी वापरायचं आहे. नंतर हे पुरलं नाही तर नंतर आपण तांदळातलं पाणी वापरणार आहोत. शक्यतो इडलीचं बॅटर वाटत असताना पाण्याचा वापर कमीत कमी करायचा आहे. जर का तुम्ही पीठ इडलीचं बारीक करत असताना पाण्याचा वापर जास्त केला तर पीठ व्यवस्थित असं फर्मेंट होत नाही, व्यवस्थित असं आंबलं जात नाही. तर आता उडदाची डाळ पहा सुरुवातीला मी वाटून घेतली. तर आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, उडदाची डाळ वाटत असताना अगदी बारीक फाईन अशी आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. आता यानंतर साबुदाणा व तांदूळसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. वाटत असताना पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. इडलीचा बॅटर शक्यतो आपल्याला घट्ट ठेवायचा आहे, यासाठी पाणी कमी वापरायचं. तर इथे पहा डाळ व तांदूळ सगळं मी वाटून घेतलेलं आहे.
आता यानंतर वाटून झाल्यानंतर हे हाताने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर हे बॅटर आपल्याला 5 ते 6 मिनिटांसाठी हाताने अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून या पिठामध्ये छान असे बबल्स तयार होतील व तयार होणारी आपली इडली छान अशी जाळीदार तयार होईल. फेटून झाल्यानंतर एखाद्या उबदार कापडामध्ये किंवा उबदार चादरीमध्ये हे पीठ आपल्याला असंच झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर आता पीठ किती वेळ आंबवण्यासाठी ठेवायचं, तर इथं मी जवळपास 13 ते 14 तासांसाठी हे पीठ आंबवण्यासाठी ठेवलं होतं. तर इथे पहा, सकाळी पहा आपलं पीठ छान असं आंबून फर्मेंट झालेलं आहे, अगदी फुलून वरती आलेलं आहे. अगदी मस्त असं हे इडलीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. पाण्याचं प्रमाणसुद्धा अचूक पडलेलं आहे. जर का हे पीठ पातळ ठेवलं तर पिठाला व्यवस्थित अशी जाळी येत नाही. तर आता हे पीठ सुरुवातीला आपण चमच्याने पळीने अशा पद्धतीने हलवून घेणार आहोत. यानंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. यामध्ये मीठ घातल्यानंतर आता इथे एक तुम्हाला मी ट्रिक सांगणार आहे, जी ट्रिक तुम्हाला कोणीही सांगितलेली नसेल. तर हे पीठ आपल्याला 1.5 ते 2 मिनिटांसाठी फेटून फेटून घ्यायचं आहे. याने काय होतं, इडलीला छान अशी जाळी पडते. तर आता पीठ पहा अशा पद्धतीचं घट्ट स्वरूपाचं आहे. जर का खूप जास्त घट्ट तुमचं पीठ असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. इडलीचं बॅटर शक्यतो घट्टच ठेवायचं आहे. आता यानंतर इडलीच्या साच्याला आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे व या इडल्या आपल्याला वाफवण्यासाठी ठेवायच्या आहेत. इडलीच्या प्लेट्स ठेवत असताना खालच्या इडलीवरती वरचे होल येतील अशा पद्धतीने या प्लेट्स आपल्याला अरेंज करून घ्यायच्या आहेत. कुकरमध्ये मी अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे व या इडल्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. इडली होत आहे तोवर आपण चटणी बनवूया. फुटाण्याची जी वाटी तुम्हाला दिसत आहे त्या वाटीने 2 वाटी इतके आपल्याला भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. यानंतर पाऊण वाटी इतके आपल्याला फुटाणे किंवा डाळवं घ्यायचं आहे. त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी सुकं खोबरं घ्यायचं आहे. इथं तुम्ही ओला नारळ वापरला तरीही चालेल. पोहे खायचा 1 चमचा गूळ घ्यायचा आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या व आल्याचा एक मोठा तुकडा घ्यायचा आहे. खूप जास्त मोठा नाही, अगदी 2 ते 2.5 इंचाचा तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, पुदिना घ्यायचा आहे मुठभर. यानंतर मुठभर आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. आता हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इथं तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही या चटणीमध्ये चिंच घालू शकता, लिंबू पिळू शकता किंवा दहीसुद्धा वापरू शकता.
तर थंडीचे दिवस आहेत यासाठी यामध्ये मी आंबट काहीच वापरलेलं नाही. तर आता इथे पहा चटणी छान अशी बारीक वाटून घ्यायची आहे. चटणी वाटून घेतली. आता तडका देऊन घेऊया. तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. तेल छान कडकडीत सुरुवातीला गरम करून घ्यायचं आहे. यानंतर अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हरभरा डाळ, अर्धा चमचा उडीद डाळ, यानंतर पाव चमचा हिंग घालायचा आहे. एक सुकी लाल मिरची घालायची आहे व हा चरचरीत तडका आपल्याला या चटणीवरती देऊन घ्यायचा आहे. तयार झाली खमंग इडलीसोबत खाण्यासाठी चटणी. तर आता चटणी तयार झाली. आता इथे पहा आपली इडलीसुद्धा वाफवून तयार झालेली आहे. इडली वाफवत असताना गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली होती व या इडली आपल्याला 12 ते 15 मिनिटांसाठी वाफवून घ्यायच्या आहेत. तर इडली पहा काय सुंदर अशी तयार झालेली आहे, अगदी फुलून दुप्पट तिप्पट झालेली आहे. कुकरमधनं या इडल्या काढल्यानंतर पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत व नंतरच साच्यामधनं काढून घ्यायच्या आहेत. गरम काढायला गेला तर इडली खाली चिकटलेली असते. इडलीला पहा दोन्ही साईडने छान अशी जाळी पडलेली आहे व इडली अतिशय स्पॉन्जी पांढरी शुभ्र अशी तयार झालेली आहे. इडली बनवताना आज आपण 4 वाट्या रेशनचा तांदूळ, 1 वाटी उडीद डाळ, अर्ध्या कपाला थोडासा कमी साबुदाणा वापरलेला आहे. हे अतिशय अचूक प्रमाण आहे. एकदा या पद्धतीने इडल्या नक्की बनवून पहा, तुमच्यासुद्धा इडल्या अशाच मस्त अशा होतील. इडली बनवा व इडली बनवल्यानंतर मला कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. अतिशय मस्त अशा या इडल्या तयार होतात. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.